City news, वसा जनसेवेचा.
मंत्री आशिष शेलार यांनी घेतलेल्या बैठकीत यापुढे सर्व प्रकारचे दाखले मोबाईल ॲपद्वारे करण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं समजल्यानंतर राज्यातील महा ई सेवा केंद्र आणि सेतू केंद्र चालकांवर उपासमारीची पाळी येणार असल्यानं जिल्ह्यातील महा ई सेवा केंद्र आणि सेतू केंद्र चालकांनी मुक मोर्चा काढलाय. याप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले. मोबाईल ॲपद्वारे सर्व दाखल काढण्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जर मोबाईल ॲप रद्द करण्यात आला नाही तर जिल्हाभर रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आम्ही अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे आमच्या जिल्ह्याच्या इथे निवेदन देत आहे. आमचा विषय एकच आहे की यांनी महा ऑनलाईन सेवा जे केंद्र आहे आमचे, हे केंद्र यांनी महाविद्यालय शाळेमध्ये जे वाटप करू आले त्याचा GR यांनी लवकरात लवकर रद्द करावा. आणि दुसरी एक रास्त मागणी आमची अशी आहे की आमचे जे वारस असतील, समजा उद्या जर आम्हाला जर कधी काही झालं घातपात, तर आमच्या वारसांना त्या IDचा मोबदला दिला गेला पाहिजे. हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहे.
City news Buldhana.